मालेगाव बॉम्बस्फोट, मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट, दाभोलकर हत्या प्रकरण यात कोणाचा राजकीय हस्तक्षेप होता हे मीरा बोरवणकर यांनी जाहीर करावं, सनातन संस्थेचे आवाहन. KOLHAPUR मालेगाव बॉम्बस्फोट, मुंबईतील 7/11चा रेल्वे बॉम्बस्फोट, दाभोलकर हत्या या प्रकरणांचे नुकतेच निकाल लागलेत. या प्रकरणांमध्ये राजकीय हस्तक्षेप होता असा सनसनाटी निर्माण करणारा आरोप माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांनी केला आहे. आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी राजकीय हस्तक्षेप करणाऱ्या त्या राजकीय नेत्यांची नावे जाहीर करावीत असं आवाहन सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतना राजहंस यांनी केले. ते KOLHAPUR येथील प्रेस क्लब येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे करवीर तालुका संयोजक श्री अशोक गुरव, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाप्रमुख श्री दीपक देसाई, सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे, महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक श्री निरंजन शिंदे, हिंदू जनजागृती समितीचे श्री शिवानंद स्वामी हे उपस्थित होते. श्री राजहंस पुढे म्हणाले की या घटना ज्या काळात घडल्या त्यावेळी महाराष्ट्रात कोणाचे सरकार होते? दाभोलकर प्रकरणात काँग्रेसी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हत्येच्या घटनेनंतर तपास चालू होण्यापूर्वीच ही हत्या गोडसेवादी प्रवृत्तीने केली असे म्हणत तपासाला दिशा दिली. हा राजकीय हस्तक्षेप होता असं मीरा बोरवणकर यांना म्हणायचं होतं का? ATS प्रमुख हेमंत करकरे यांच्यावर राजकीय दबाव होता असंही त्या म्हणाल्या. त्यातून तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, गृहमंत्री RR Patil, केंद्रीय गृहमंत्री P Chidambaram यांनी हस्तक्षेप केला असं बोरवणकर यांना म्हणायचं आहे का, हे त्यांनी स्पष्ट करावे. पुणे येथे दाभोलकरांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने झालेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यक्रमात मीरा बोरवणकर म्हणाल्या, खाकीने हिरवे, भगवे आणि पांढरे होणे हे अत्यंत घातक आहे. आम्ही त्यांना सांगू इच्छितो, खाकीने डावे उजवे असता कामा नये. ज्या संघटनेचे कार्यकर्ते नक्षलवादी म्हणून अटक होत आहेत, ज्या संघटनेचे नाव काँग्रेसच्या काळात RR Patil हे गृहमंत्री असताना महाराष्ट्र गुप्तवार्ता विभागाच्या नक्षलवाद्यांना सहाय्य करणाऱ्या संघटनांच्या यादीत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी राहिलेल्या बोरवणकर यांनाही माहिती नव्हते का? नुकताच प्रशांत कांबळे उर्फ सुनील जगताप या कट्टर नक्षलवाद्याला रायगडमध्ये अटक झाली. तो अनिसे कार्यकर्ता आहे हे बोरवणकर यांना माहीत नाही का? यातून जनतेने काय समजून घ्यावे असेही राजहंस यांनी म्हटलंय.
पुण्याच्या माजी पोलीस आयुक्त मीरा चड्डा बोरवणकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमामध्ये काही विधानं जी केली, त्यात एक विधान होतं मालेगाव स्फोट, मुंबईचा रेल्वे बॉम्बस्फोट आणि दाभोळकर प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होता, या प्रकारचं एक सनसनाटी निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं.
आमचं असं म्हणणं आहे की पोलीस अधिकारी म्हणून जबाबदार असलेल्या मीरा बोरवणकर यांनी जबाबदारीने त्या राजकीय नेत्यांची नावंसुद्धा सांगायला हवीत, कारण या प्रकरणामध्ये जे घडलेलं आहे, जे पीडित आहोत, तर त्यात त्यांनी सांगितलं त्यांना न्याय मिळालेला नाही. तर कुठली राजकीय अशी व्यक्ती होती की ज्यांच्यामुळे हा न्याय मिळाला नाही? दाभोळकरांच्या हत्येचा त्यांनी उल्लेख केला. दाभोळकरांच्या हत्येनंतर तासाभरात त्यावेळीचे काँग्रेसचे मंत्री, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गोडसेवादी शक्तींचा यामध्ये हात आहे अशा प्रकारे विधान करून तपासाची दिशाच भरकटवली होती. अनेक हिंदुत्ववादी संघटना, सनातन संस्थेच्या हजारो साधकांच्या चौकशांच्या नावाखाली छळ करण्यात आला. हा छळ राजकीय हस्तक्षेपाने होता असं मीरा बोरवणकर यांना म्हणायचं आहे का? आज पानसरे प्रकरणामध्ये डॉक्टर तावडेंना जामीन मिळाल्यानंतर सुद्धा त्यांचा जामीन रद्द केला जातो, किंवा ज्या प्रकरणात आरोपी ठरवणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना आजही खालचं न्यायालय जामीन नाकारतं आणि हायकोर्टातनं न्यायालयानं आपल्याला जामीन मिळवावा लागतो, 10-10 वर्ष तुरुंगात राहावं लागतं एखाद्या आरोपीला. यात कोणाचा हस्तक्षेप आहे, कोणाचा दबाव आहे, या प्रकरणामध्ये परिवाराचा दबाव आहे का? हे सगळी जी आहे याची चर्चा कुठेतरी घडली पाहिजे. मीरा बोरवणकर यांनी आमचं म्हणणं आहे की हिंदुत्ववाद्यांच्या सुद्धा भावना आहेत, त्यांच्यावर सुद्धा राजकीय दबावानी किंवा परिवाराच्या दबावाने कुठे ना कुठे आमचा पण छळ होतोय. तर आमच्याही भावना समजून घ्यायला या, कारण तुम्ही विधान केलंय की पोलिसांनी खाकी वर्दीनी भगवं, पांढरं किंवा हिरवं असू नये. आमचं म्हणणं आहे तुम्ही उजवं आणि डावं सुद्धा असू नये, कारण तुम्ही डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या व्यासपीठावर जाता, अर्बन नक्षलवाद्यांच्या संघटनेच्या व्यासपीठावर जाता आणि त्यांच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही वक्तव्य करताय, तर मग हिंदुत्ववादी संस्थांच्या व्यासपीठावर सुद्धा या, आमच्या पण भावना समजून घ्या, आमच्यावर होणारे अन्याय समजून घ्या आणि आमच्या अन्यायामागे कोणाचा हस्तक्षेप आहे हेही सांगा. अशा प्रकारे या भावना समजून घेऊन कोणाचा राजकीय हस्तक्षेप मुंबई रेल्वे स्फोट असो, मालेगाव स्फोट असो, दाभोळकर प्रकरणात असो, तर या राजकीय नेत्यांची नावंसुद्धा तुम्ही घोषित करा, असं आवाहन या निमित्ताने आम्ही आज करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.